मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर सातत्यानं चर्चेत असलेले मंत्री धनंजय मुंडे यांना गुरुवारी मोठा झटका बसला. त्यांच्या विरोधात करुणा मुंडे यांनी केलेले आरोप कौटुंबिक न्यायालयानं मान्य करत त्यांना पोटगी देण्याचे आदेश दिलेत. वांद्रे फॅमिली कोर्टानं हा निर्णय दिलाय. करुणा शर्मा यांनी केलेले आरोप मान्य केलेत. वांद्रे फॅमिली कोर्टाच्या निर्णयानंतर धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना दरमहा 2 लाख रुपये द्यावे लागणार आहेत. या खटल्यात मुंडे यांच्यावरील आरोप कोर्टानं मान्य केल्यानं त्यांच्या अडचणी वाढल्यात. दरम्यान करुणा मुंडे यांनी कौटुंबिक हिंसाचार कायद्याअंतर्गत धनंजय मुंडे यांच्या विरोधात वांद्रे कौटुंबिक न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेमध्ये त्यांनी दरमहा 15 लाख रुपयांची पोटगी मुंडे यांनी द्यावी अशी मागणी केली होती. कोर्टामध्ये सुरुवातीला करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत का यावर युक्तिवाद झाला. हा युक्तिवाद कोर्टानं मान्य केला. कोर्टानं करुणा मुंडे यांना दरमहा 1,75,000 आणि त्यांच्या मुलीला 75,000 रुपये देण्याचे आदेश दिलेत. तसंच प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान आलेला 25,000 रुपयांचा खर्च देण्याचे निर्देशही कोर्टानं दिलेत. करुणा शर्मा यांनी केलेले आरोप कोर्टानं अंशतः मान्य केलेत. दरम्यान कोर्टाच्या निकालावर मीडियाशी बोलताना करुणा मुंडे म्हणाल्या, एका मंत्रिपदावर असलेल्या व्यक्तीविरोधात ही लढाई होती. मी खूप सोसलंय. मी 1996 पासून त्यांच्यासोबत आहे. माझ्या कुटुंबासाठी 15 लाख रुपये पोटगी मागितली होती. त्यासाठी हायकोर्टात जाणार आहे. मीच धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी होती. माझं उत्पन्न काही नाही. माझ्या नवऱ्यानं जी गाडी दिली होती ती माझ्याकडून घेऊन त्यांच्या वकिलाला दिली आहे. येरवडा आणि बीड कारागृहात मला डांबण्यात आलं होतं. गाडीत रिव्हॉल्वर ठेवण्यात आलं होतं. माझ्या वकिलांनी कोर्टात हे सिद्ध करून दाखवलंय की मी त्यांची पहिली पत्नी आहे. यावरच कोर्टाकडून युक्तिवाद झाला. ते कोर्टानं मान्य केलं. मी 2 लाखात काय करणार? घराचा हफ्ताच 1,70,000 जातो. त्यामुळे घराचा खर्च कसा भागवणार, असा सवाल करत करुणा मुंडे यांनी हायकोर्टात जाणार असल्याचं म्हटलं. Bureau report, Maharashtra news 24.